शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि इथं बघा, हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र आहे 1.5 एकर, आपण इथं बघू शकता. आणि या 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं अशा प्रकारे हरभरा जो आहे, तर हरभरा इथं 2 फूट अंतराने पेरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं उत्पादन जे आहे ते कट्टे किती झाले हे आपण बघूया आणि शेतकऱ्याला विचारूया. तर मला एक सांगा, आता ही व्हरायटी जी आहे, ही व्हरायटी 1.5 एकरामध्ये तुम्ही किती पेरली?
30 किलो.
30 किलो.
हो.
व्हरायटीचं नाव?
NRD.
NVRD.
NVRD.
सोप्यात सोपं नवरदेव 48.
हा, नवरदेव 48.
हां, तर आता मी तुम्हाला हे देऊन साधारणतः 3 महिने, 3.5 महिने झाली.
हो.
तुम्ही पेरली तर किती, 30 किलो पेरली 1.5 एकरात?
30 किलो, 1.5 किलो, 2 फुटावर 30 किलो पेरली.
2 फुटावर.
हो.
आणि पेरताना तुम्ही खत कोणतं दिलं?
का पेरताना खत कोणतं नाही, एकदम साधं वापरलं होतं.
कोणतं
नाही, खताचं काय नाही, खत नाही, NPK वापरलं होतं.
पेरते? हो, NPK म्हणजे कोणतं ते आता सांगा ना तुम्ही.
10 26 वापरलं होतं.
10 26.
10 26 वापरलं.
बरं बरं, काही मिक्स वगैरे नाही केलं ना?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फवारण्यामध्ये URUB प्रक्रिया असल्यामुळे तुम्हाला मी काहीच देऊ नका म्हणलं कीटकनाशकाशिवाय.
हो.
तर तुम्ही कीटकनाशक दिले की काही दुसरं दिलं नाही ना?
नाही नाही नाही, क्लोरोपायपॉस आणि इमामॅक्टिनच्या बस दोन फवारणी केल्या.
असं का?
बस, बाकी काहीच नाही, बुरशीनाशक नाही, काहीच नाही.
असं का?
हो.
मग ते यावर्षी अळीचा अटॅक कमी होता का?
हा, काळीचा अटॅक कमी होता, आळी नव्हतीच.
फार किती म्हणजे?
हा, एक एक क्लोरोगार्ड आणि इमामॅक्टिनच्या फवारण्या दोन केल्या, आळी नाहीच, नावलच नाही आळी.
नावाच नव्हती का?
नाही नाही, त्यासाठी आळीचा प्रादुर्भाव नाहीच.
बरं, अळीचा प्रादुर्भाव या व्हरायटीवर येत नाही.
नाही नाही नाही.
कारण कसं माहीत आहे का, URUB प्रक्रियेमुळे कसं रोगप्रतिकारशक्ती वाढते, उत्पादन शक्ती वाढते, त्याच्यामुळे ॲव्हरेजही वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे कसं पानाची जाडी, फुलाची जाडी, कळीची जाडी जाड येते, त्याच्यामुळे अळीचं प्रमाण सहसा याच्यावर येत नाही.
हो. नाही नाही.
आणि यावर्षी कसं वातावरण कसं आहे माहीत आहे का, म्हणजे कडक गरम होतं, थंडी होती आणि फ्रेश वातावरण होतं, त्यामुळं अळीचं प्रमाण नव्हतं.
थंडी होती. हो.
त्यामुळं फवारणीचं तुम्हाला काही काम तेवढं पडलं नाही.
नाही नाही नाही, दोनच फवारण्या, क्लोरोगार्ड आणि इमामॅक्टिनच्या बस. हो, बाकी काहीच
बस, बाकी काही नाही. आणि बाकी तर तुम्हाला टाकूच नका म्हणलं मी, म्हणजे कोणतं 19 19चा पुडा विद्राव्य खत, टॉनिक नाही, बुरशीनाशक नाही, काही टाकायचं काम नाही.
नाही. नाही ना, बाकी काहीच नाही टाकलं. टॉनिक नाही, बिनिक नाही, कुठल्याच प्रकारच्या वापर नाही. नाही.
तर आता तुम्ही आता हे 2 फुटानं पेरला समजा, तर आता मला एक सांगा, आता याच्यात कट्टे किती झाले तुम्ही मोजा बरं.
हो. आमचे एकूण कट्टे आता 49.
49 नक्की?
हां, 50 ते, हां, 49 कट्टे आहेत पूर्ण.
थांबा, मला मोजून पाहू द्या, कारण आम्हाला पण समजलं पाहिजे ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 30 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49. बरोबर आहे, 49 कट्टे आहेत.
हो.
पण आता हे 50-50 किलोचा एक एक कट्टा तुमचा हा आहे 49, म्हणजे तुमचं साधारणतः 24-25 क्विंटल तरी
50-50 किलोचा आहे. 49. 24-25 क्विंटल 100 हरभरा होते.
व्हायला पाहिजे 50 किलोचा.
हो, होतेच, भरतेच आहे.
आणि म्हणजे एका ज्या 1.5 एकरा म्हणजे तुम्हाला साधारण 24-25 म्हणजे 8 16 8 24 म्हणजे तुम्हाला साधारणतः 16चा उतार आला.
16चा, 16चा 16.
16चा उतार.
म्हणजे आता हे 2 फुटानं तुम्ही पेरलं आणि त्याच्यानंतर 30 किलो बियाणं टाकलं आणि 2 फवारण्या आणि एकदा DAP खत.
हो. 30 किलो बियाणं, 2 फॉर बस.
तर तुम्हाला आता याच्यामध्ये आता एवढा उतारा जे आला तर यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, हा समाधान आहे.
समाधानी आहात.
आम्हाला काय
आता पुढच्या वर्षीसुद्धा हीच व्हरायटी घेणार का तुम्ही?
हेच हेच नवरदेव 48 NVR.
NVRD नवरदेव 48. आणि विशेष म्हणजे तुमचा काही प्लॉट तुमच्या शेतावर तुम्ही घेतलं होतं तर उशिरा जानेवारी महिन्यात पेरला होता, तर तो आता कधी येईल कापणीला?
हो, ते येईल आता पुढच्या आठवड्यामध्ये येईल.
असं का?
हो, एक 15 दिवसांनी येईल.
15 दिवसानं.
हो.
हिरवा आहे का थोडंसं थोडाफार?
हा, थोडंसं आहे.
असं का?
हो.
पण उतारा चांगला येईल समजा.
हा, उतारा चांगला भरला हरभरा ते सुद्धा.
असं का? बरं, आता माल कसा काय निघाला, तुमची क्लिअरिटी दाखवा मला.
माल नंबर एक ठोकर आहे, जाड माल आहे, एक नंबर एक माल, सारखा दाना, एक सारखा दाना, फूट पर ना कुठत नाही, प्युअर माल आहे.
हो, मालाची क्लिअरिटी जबरदस्त माल आहे, सारखा आहे, फूट पण नाही, काडी कचरा पण नाही, जबरदस्त माल आहे.
हो
तर ही व्हरायटी जी आहे NVRD नवरदेव 48 आणि URB प्रक्रिया केल्यामुळं याला खताची मात्रा एकदा दोनदा दिली तरी चालते, पण कोणतं NPK फक्त DAP किंवा 10-26-26.
हो, NPK DAP किंवा 10 26 बस.
आता DAPमध्ये तर काय फक्त नत्र आणि स्फुरदच येते, परंतु 10-26-26मध्ये NPK येते, नत्र स्फुरद पालास.
टायामध्ये फॉस्फेट त्याच्यात बस. NPK ते फाटे करते हरभरा.
आणि विशेष म्हणजे या व्हरायटीला शेंडा फोडायची गरज नाही, कारण या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे फांद्याची संख्या भरपूर आहे, त्याच्यामुळं बुडातून आहे आणि घाट्याची संख्या त्याच्यामुळे जास्त आहे, 1000, 1500, 1500 असे घाटे येतात.
नाही नाही, फांद्याची संख्या आपोआपच करत बुडातून फांदे करते, जास्त आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका घाट्यामध्ये 1-2 दाणे पण असतात, हां, त्याच्यामुळं पण ॲव्हरेज चांगला येतो.
हा, डबल दाना, जास्तीत जास्त डबल दाना. हो,
तर तुम्ही या व्हरायटीपासून एकदम समाधानी आहात आणि पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा हे घेसाल.
समाधानी. हो
तर तुमच्या आता ते येणारा नवीन व्हिडिओ आपलं हे आहे प्लॉट, तर तिथं पण जे म्हणजे उशिरा जानेवारीमध्ये किती तारखेला पेरला होता?
हो, तिथं सुद्धा. हां, जानेवारीच्या 5 तारखेला भरला होता.
जानेवारीच्या? असं का?
हो,
मग तो आता काढायला आला की आपण एकदा भेट घ्या येऊ तुमची.
ठीक आहे, समाधानी एकदम.
तर आता याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात. तर पुढच्या वर्षी मी तुम्हाला सांगलं होतं त्याच्यात 2.5-3 फुटानं पेरा, पण तुम्ही 2च फुटानं पेरला,
नाही नाही, ते माझं आपलं हे झालं नाही, 2.5 फुटावर अंतर म्हणून 2 फुटावर घेतलं, समाधान वाटलं आहे मला, भीती वाटली थोडीशी, हां, त्याच्यामुळे 2 फुटावर घेतलं.
म्हणजे भीती वाटली का? असं का? पण आता पुढच्या वर्षी कसं करसाल तर?
पुढच्या वर्षी 2.5 फुटावर राहील आपला.
कारण यावर्षी तुमचा लवकर पॅक झाला होता.
हां, कारण फांदे करते व्हेरायटी.
हां, ही व्हरायटी फांद्या करणारी आहे, म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगतो 2.5 फुटानं घ्या. आणि हां, तर अशा प्रकारे तुमची इथं URB प्रक्रियेमुळं आपल्या या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचं NPK शिवाय दुसरं खाद्याची गरज नाही, कीटकनाशकाशिवाय काही टाकायचं काम नाही आणि मररोग तर बिलकुल नाही.
आता पुढच्या वर्षी 2.5 फुटावर राहील. नाही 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 नाही
तुमच्या एवढ्या प्लॉटमध्ये कुठं तुम्हाला मररोग दिसला होता का कुठंतरी?
नाही नाही नाही, ते नाही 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 नाही, तुमची प्रक्रिया करून दिल्यामुळे तुमच्याला ते काहीच झालं नाही, मर रोग नाही, काही नाही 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 नाही, हरभरा मेला ना, कुठंच मेला नाही.
नाही नाही, मररोग कुठंच येत नाही, एकही झाड मरत नाही एवढ्या एवढ्या प्लॉटमध्ये. तर आणि तुमचा तिकडचा पण प्लॉट कापणं चालू आहे वाटते बहुतेक.
हा, कापणी चालू आहे.
हो, असं दिसतंय ते.
हो, कापणं चालू आहे बाय.
पण आता ते कधी काढायचं ते?
आता हे कापणं झाले की 8-10 दिवसात ते काढणं होते.
बरं बरं, ते काढताना पुन्हा येऊ मग आम्ही.
बरं.
तर आता ह्या व्हरायटीचं तुम्ही समाधानी झाल्यामुळं धन्यवाद.